Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Contraction. Contractionचा मराठीत अर्थ आकुंचन, संकोचन, आखडणे, आकसणे, संक्षेप किंवा संक्षिप्त शब्द होत आहे. Contractionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The contraction of this muscle raises the lower arm. दुसरा वाक्य आहे, Haven't is a contraction of have not. तिसरा वाक्य आहे, Cold causes contraction of the metal. चौथा वाक्य आहे, There are signs of contraction in the service industries.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.